आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत, तोंडाला पाणी सुटेल असं क्रिस्पी फ्राय चिकन. हेच क्रिस्पी फ्राय चिकन इतकं क्रिस्पी होतं की तुम्ही बाहेरचं चिकन खायला अगदी विसरून जाल. हे मी कसं बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग बघूया काय काय लागतं त्यासाठी. सर्वात आधी मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं आहे. तुम्ही पाहू शकतात मी अगदी स्वच्छ धुवून घेतलं आहे आधी आणि थोडे मोठेच तुकडे ठेवले आहे. सर्वात आधी आपण इथे आलं लसूण पेस्ट घालूया. इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. त्यानंतर मी इथे 3 चमचे दही ॲड करते आहे. अर्धा चमचा सोया सॉस घेतला आहे. 1 चमचा मी इथे रेड चिली सॉस घेतला आहे. त्यानंतर मी इथे कोरडे मसाले घेतले आहे. 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. मी इथे फूड कलर वापरला नाही आहे. काश्मीरी लाल मिरचीनेच खूप छान रंग आणि चव येते. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे 1 चमचा लिंबाचा रस घातला आहे. 1 चमचा मी इथे तेल घातलं आहे. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 तासभर आपण याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. तुमच्याकडे जर अजून वेळ असेल तर तुम्ही 2 तासही करू शकता, जेणेकरून मसाले छान आतपर्यंत मुरतील चिकनच्या आणि खूप छान चव येईल. चिकन मुरतंय तोपर्यंत मी इथे त्याच्यासाठी जी कोटिंग लागणार आहे ते करते आहे. 1 वाटी मी इथे मैदा घेतला आहे. 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी एक अंड घेतलं आहे, त्याला मी व्यवस्थित फेटून घेणार आहे. आता हे अंड मी चिकनमध्ये मिक्स करून घेणार आहे. चिकन हे व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे 1 तासभर. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एका बोलमध्ये मी इथे बर्फाचं पाणी घेतलं आहे. ते मी कशासाठी वापरणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. इथे मी एक एक चिकनचा पीस घेऊन हे मैद्याच्या याच्यामध्ये मी बुडवून घेते आहे आणि त्याला व्यवस्थित कोट करून घेते आहे मैदा. हे बघा, अशा पद्धतीने असे आपण सगळे पीस करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मी काही पीस करून घेतले आहे. आता एक पीस मी पाहू शकता जे बर्फाचं पाणी आहे त्याच्यामध्ये मी बुडवते आहे, जेणेकरून हे ओलं होतं आणि याच्यामुळे जो आपण मैदा लावणार आहोत पुन्हा तो व्यवस्थित चिटकतो आणि आपलं जे चिकन आपण तळणार आहे ते छान क्रिस्पी होतं. असेच आपण सगळे पीस करून घेणार आहोत. याला आपण डबल कोटिंग केली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता हे बाकीचे पण चिकन मी एकदा करून दाखवते तुम्हाला. खूप आपल्याला बुडवायचं आणि हलकंसं बुडवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ते मैद्यामध्ये घोळवून घेऊया. याने काय होतं, छान डबल अशी कोटिंग होते, छान क्रिस्पी चिकन बनवून तयार होतं. असेच आपण आपले सगळे पीस तयार करून घेऊया. हे बघा, इथे आपले सगळे आता पीस तयार झाले आहे. आता आपण याला तळून घेऊया. तेल मी ते आधीच गरम करायला ठेवलं होतं. एक एक पीस आपण याच्यात सोडूया.
व्यवस्थित आपल्याला याला दोन्ही साईडने व्यवस्थित असा रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, क्रिस्पी फ्राय चिकन अगदी तयार झालं आहे. किती सुंदर दिसतं आहे. तुम्ही अशा पद्धतीने क्रिस्पी फ्राय चिकन एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.